नमस्कार मंडळी, माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बिना क्रीम बिना मशीनची घरच्या फक्त 3 साहित्यापासून अगदी मार्केटसारखी टेस्टी अशी आईस्क्रीम बनवून दाखवणार आहे, जी खायला खूप टेस्टी लागते की तोंडात टाकताच विरघळेल आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर चला वेळ न घालवता थंडी थंडी आईस्क्रीम बनवूया. त्यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया 4 कप म्हणजे 1 लिटर दूध. तुम्ही पॅकेटचं किंवा तुमच्याकडे जे दूध येत असतील तुम्ही ते दूध वापरू शकता. आता गॅस ऑन करूया. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. आता यामध्ये घालूया 1 कप साखर. तर याला सतत हलवत राहायचं, ज्यामुळे साखर लवकर विरघळेल. तर दुधाला छान उकळू द्यायचं. तर दुधात उकळी येत आहे. आता गॅसचं फ्लेम लो करायचं आणि दुधाला 5 ते 7 मिनटं उकळू द्यायचं, ज्यामुळे दूध घट्ट होईल. तर चला तोपर्यंत आपण याच्यासाठी स्लरी तयार करून घेऊया. तर एका बाउलमध्ये टाकूया 2 चमचे गव्हाचे पीठ. हे तेच पीठ आहे ज्यापासून आपण चपात्या करतो. सोबतच टाकूया अर्ध कप नॉर्मल थंड दूध. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे यात गुठळ्या राहणार नाही. तर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि इकडे दूधही छान उकळून घट्ट झालेला आहे. आता यामध्ये स्लरी टाकूया. तर चमच्याने अशी हलवून घ्यायची. तर पूर्ण स्लरी यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करूया, कारण स्लरी टाकतात दूध लवकर घट्ट व्हायला लागते. तर सतत हलवत राहायचे, नाहीतर यात गुठळ्या बनतील. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच्या मधात ठेवायचं आहे. याला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 ते 7 मिनिटच लागतील. तर दूध छान घट्ट झालेलं आहे आणि आपण जे यात गव्हाचे पीठ टाकले आहे ना, तर तेही छान शिजले आहे. आता यामध्ये घालूया 4 ते 5 चमचे काजूची पावडर. मी 10 ते 12 काजूला मिक्सी जारमध्ये ग्राइंड करून घेतले आहे, ज्यामुळे आईस्क्रीममध्ये छान मावाचे फ्लेवर येईल. तुम्ही वाटलंच तर अर्धी वाटी घरची फ्रेश मलाई किंवा अर्ध कप मिल्क पावडरसुद्धा टाकू शकता.
आता छान सुगंध येण्यासाठी यामध्ये घालूया 1 चमच वेलची पावडर व अर्ध चमच व्हॅनिला एसेन्स, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. व्हॅनिला एसेन्स टाकणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल, खूप टेस्टी बनेल. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 1 मिनिट आणखीन शिजवून घेऊयात. आता तुम्ही इथे चेक करून बघू शकता, जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यात 2 ते 4 चम्मच साखर टाकू शकता. पहा, दूध छान घट्ट झालेलं आहे. तर जेव्हा आपण यात असं गव्हाचं पीठ टाकून आईस्क्रीम बनवणार ना, तर यात पिठाचं अजिबात फ्लेवर येणार नाही. खाताना असं वाटेल की आपण मावाची आईस्क्रीम तर खात नाही ना. तर चला, आपलं आईस्क्रीमचं बॅटर बनवून तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया आणि खाली उतरून थोडा वेळ असंच फिरवत राहायचं, ज्यामुळे दूध लवकर थंड होईल. तर बॅटर छान थंड झालेला आहे. आता पूर्ण बॅटरला मिक्सरच्या भांड्यात टाकून 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित ग्राइंड करून घेऊयात. पहा, दुधात किती छान मस्त झाग आलेली आहे व किती मस्त बबल्स आलेले आहे. तर पूर्ण बॅटरला एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि फॉईल पेपरने कवर करून घेऊयात. तुम्ही वाटलंच तर प्लास्टिकच्या शीटने सुद्धा कवर करू शकता. आता याला फ्रीजरमध्ये जिथे बर्फ जमते ना त्या ठिकाणी 1 ते 2 तास सेट व्हायला ठेवून देऊया, ज्यामुळे हे सेट होण्याच्या कंडिशनमध्ये येईल. जर तुमचं फ्रीजर मोठं असेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सी जारला झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवू शकता. तर 1 तास झालेला आहे आणि बॅटर सेट होण्याच्या कंडिशनमध्ये आला आहे आणि छान चिल्ड पण झालेला आहे. तर परत याला आणखीन एकदा मिक्सी जारमध्ये टाकून 2 ते 3 मिनटं ग्राइंड करून घेऊयात, ज्यामुळे आईस्क्रीममध्ये छान दाणेदार टेक्स्चर येईल व टेस्ट पण खूप छान येईल. पहा, आपण याला पुन्हा एकदा ग्राइंड करून घेतले आहे. तर किती छान झाग व बबल्स आलेले आहे व अगदी क्रीमी क्रीमी आपला बॅटर बनवून तयार झाला आहे. आपण यात क्रीम तर काय मिल्क पावडरसुद्धा टाकली नाही आणि किती छान आपला बॅटर बनवून तयार झाला आहे. तर चला, आईस्क्रीमचा बॅटर बनवून तयार झाला आहे. आता आईस्क्रीमला सेट करण्यासाठी मी इथे एक मोठंसं बाउल घेतला आहे. तर पूर्ण बॅटरला यामध्ये टाकूया. तुम्ही वाटल्यास तर जे प्लास्टिकचे झाकणाचे डबे असते ना त्यासुद्धा सेट करू शकता. तर कवर करून व्यवस्थित पॅक करून घेऊयात.
तुम्ही वाटलंच तर प्लास्टिकच्या सीटने किंवा फॉईल पेपरने सुद्धा कवर करू शकता. आता आपली आईस्क्रीम रेडी आहे सेट होण्यासाठी. तर फ्रीजरमध्ये 7 ते 8 तास सेट व्हायला ठेवून देऊया. तुम्ही वाटलंच तर ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. ओव्हरनाईट ठेवले तर फारच चांगलं. मी याला ओव्हरनाईट ठेवले होते. तर किती छान मस्त आपली आईस्क्रीम सेट झाली आहे. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर स्कूपरच्या मदतीने काढून घेऊया. तुम्ही वाटलंच तर पळीने किंवा चमच्याने सुद्धा काढू शकता. तर किती छान अगदी मार्केटसारखी सुपर क्रीमी क्रीमी आपली आईस्क्रीम बनवून तयार झाली आहे. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे की जे तोंडात टाकतेच विरघळेल आणि खायला खूप टेस्टी लागते की कोणी गेस पण करू शकणार नाही की आपण ही आईस्क्रीम गव्हाच्या पिठापासून बनवली आहे. तर तुम्ही ही आईस्क्रीम एकदा नक्कीच ट्राय करा, घरच्या सर्व लोकांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.